हे बघा, समर्थांचं दर्शन करून घ्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हॅलो गाईज, कशा आहात सगळे? नक्कीच तुम्ही ठीक असाल. सकाळी उठून मी घरभर मारले पोछा आणि मम्मी काय करतीये बघूया. गाईज, मम्मी बनवतीये सुसला. सुसला हे आमच्या सोलापूरचं स्पेशालिटी आहे. नाश्त्याला बनवतात. चुरमुरे भिजवून बनवलं जातं. असं बघा, निचोडून काढलं जातं. मम्मी, किती वेळेत बनेल?
झाल्या पाच दहा मिनिटात.
आंघोळ करून मी झाले फ्रेश. एका ठिकाणी जायचे, त्यासाठी तयार व्हायचं आहे, पण हे गोळ्यांचं रिॲक्शनमुळे माझं चेहरा खूपच सुजलाय. तरी त्यावर उपाय म्हणून मी आईस फ्रीज केली. <laughs> बघा गाईज, किती मस्त निघाले. थोडंसं मसाज करून घेते, जेणेकरून थोडं तरी सूज माझं उतरेल.
Two hours later.
थोडंफार फरक जाणवत आहे गाईज, बघू शकता. इथे पिंपलसुद्धा झाले, त्याकडे इग्नोर करूया. तर सुसला रेडी झालेला आहे गाईज, बघू शकता. खूपच टेस्टी लागते सुसला.
Three hours later.
तयार होऊन मी आणि एकता निघालोय स्वामींच्या नगरी. गेल्यानंतर आठवा आश्चर्य पाहायला मिळालं, ते म्हणजे चक्क एकताने गंध लावून घेतलं. स्वामींच्या मंदिरात येताच सगळंच विसरून जाते. खरंच स्वामी कुठेच गेले नाहीत, या वटवृक्षाखाली बसून आहेत असंच जाणवत राहतं. आमच्या बॉडीला एनर्जी टाकून आम्ही होतो घरी रवाना. दमून फिरून स्वामी समर्थांचं दर्शन करून आम्ही आलोय घरी आणि आता करते मी थोडीशी वॉक. वॉक करून मी आता मस्त झोपणार आहे.
कहां से आते हैं ये?
तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला करा सबस्क्राईब. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.